यवतमाळमधील शिक्षक आणि मुख्याध्यापकांना जास्त कामामुळे त्रास होत आहे. ऑनलाईन कामामुळे उशिरापर्यंत त्यांना काम करावं लागत असल्यामुळे जिल्हा परिषदेतील शिक्षक आणि मुख्याध्यापकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. वायफाय नेटवर्कचा अभाव अशा समस्यांमुळे शिक्षकांना रात्री उशिरापर्यंत शाळेतच थांबावं लागतंय.
अशैक्षणिक कामापेक्षा जादा काम मुख्याध्यापकांना करावे लागते. यामध्ये शालेय पोषण आहाराअंतर्गत विद्यार्थ्यांची माहिती ऑनलाईन भरणे, विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती आवेदनपत्रे भरणे आणि ऑनलाईन करणे, विविध शिष्यवृत्तींची परीक्षा आवेदनपत्र, विविध परीक्षेचे हॉल तिकीट डाउनलोड करणे, ऑनलाईन मीटिंग अटेंड करणे, अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या येणाऱ्या सभेला हजेरी लावणे, शालेय पोषण आहाराअंतर्गत भाजीपाला, इंधन, पूरक आहार यांची व्यवस्था करणे अशा विविध कामांमुळे मुख्याध्यापक बेजार झाले आहे. राज्याच्या नगर परिषद, जिल्हा परिषद शाळेतील सहाय्यक शिक्षकांनाच मुख्याध्यापकांची कामे करावी लागतात, कारण एकूण शाळांपैकी वीस टक्के शाळेवर अधिकृत मुख्याध्यापक असून ऐंशी टक्के शाळेवर सहाय्यक शिक्षकच प्रभारी मुख्याध्यापक म्हणून काम पाहत आहे. शिक्षण क्षेत्रातील हे खरे वास्तव आहे. या प्रभारी मुख्याध्यापकांना मुख्याध्यापकाचे कोणतेही जादा मानधन नाही, त्यामुळं शिक्षक मुख्याध्यापक या अशैक्षणिक ऑनलाईन कामामुळे त्रस्त आहे. यामुळे विद्यार्थ्याचा शैक्षणिक दर्जेवर परिणाम होत आहे. राज्याच्या शिक्षण व्यवस्थेनं आणि शिक्षण क्षेत्रातील विचारवंतांनी याकडे लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे.